akola जिल्ह्यातील अकोट येथील चतुर्भुज आर्ट्स आणि शिवाजी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवरायांची भव्य रांगोळी साकारण्यात आली. शिवजयंतीचं औचित्य साधून अकोट येथील चतुर्भुज आर्ट्स आणि शिवाजी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं शिवरायांची भव्य रांगोळी साकारण्यात आली आहे. 15,000 स्क्वेअर फुटात ही रांगोळी साकारण्यात आली आहे. या रांगोळीला 13 फेब्रुवारीला सुरुवात केली होती, तर तब्बल 4 दिवसानंतर ही रांगोळी पूर्ण करण्यात आली आहे. अर्थात ही रांगोळी तब्बल 96 तासात पूर्ण करण्यात आली आहे. या रांगोळीसाठी 4 किलो रांगोळीचा वापर करण्यात आला आहे. शिवाजी महाविद्यालयाच्या प्रांगणात साकारलेल्या तालुक्यातील आजपर्यंतच्या सर्वात मोठ्या रांगोळीला पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करत आहे.